महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, पंढरपूरच्या विकासाकरता सातत्याने प्रयत्न करणारे आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार प्रशांतजी परिचारक, आदरणीय समाधान आवताडेजी, विधिमंडळातील माझे जुने सहकारी आदरणीय लक्ष्मणराव ढोबळे, आदरणीय गोपीचंद पडळकर, शिवाजी सावंत, लक्ष्मण पापरकर, शिवानंद पाटील, अनिल सावंत आणि मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय नेतागण आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, खरं म्हणजे आपण सगळेजण एवढ्या उन्हामध्ये स्वतःच्या वाहनाचा उपयोग करून या सभेला एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, <clears throat> याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी ज्यावेळी माझ्या निवडणुकीत यावेळी फॉर्म भरला त्यावेळी मी आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, बावनकुळे साहेब आमच्या जिल्ह्याचेच आहेत, की कुठल्याही वाहनाची व्यवस्था करू नका, बस गाडीत पेट्रोल टाकू नका, ज्याला यायचं आहे तो येईल, परंतु आपला कार्यकर्ता हा मनापासून देशाकरता, समाजाकरता आणि विकासाकरता काम करणारा आहे, तो आल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या लक्षात आलं की 50,000पेक्षा जास्त लोक अतिशय उत्साहाने भर उन्हामध्ये फॉर्म भरण्याकरता उपस्थित होते. आपल्या सगळ्यांचं जे भारतीय जनता पार्टीवर प्रेम आहे, आपल्या सगळ्यांचं आदरणीय मोदींच्या नेतृत्वावर जे प्रेम आहे, त्यामुळे आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. हे प्रेम का आहे? तुम्हाला का बरं या पक्षाबद्दल आपुलकी वाटते, प्रेम वाटतं? याचं खरं कारण काय आहे हे बोलण्याकरताच मी आपल्याकडे आलो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. महात्मा गांधी नेहमी असं म्हणायचे की आपला देश गावात राहतो, पण काय झालं, ज्या धोरणं आणि ज्या नीतिया स्वीकारल्या गेल्या त्याचा परिणाम असा झाला की गावं सोडून लोक शहराकडे गेली. 47 साली 90% आपली लोकसंख्या गावात राहत होती, 30% लोकांनी गावं सोडून दिली आणि मुंबई, पुणे, दिल्ली, बँगलोर, कलकत्ता, चेन्नई, नागपूर या मोठ्या मोठ्या शहरात लोक राहायला गेली. ती खुशीने नाही गेली, ती नाईलाजाने गेली, मजबुरीने गेली. त्याचं कारण आपलं सगळं धोरण चुकीचं होतं. गावात जायला रस्ते नव्हते, गावात प्यायला शुद्ध स्वच्छ पाणी नव्हतं, गावातल्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य किंमत नव्हती आणि तरुण मुलाच्या हाताला काम नव्हतं. शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं. दवाखान्याची हालतही अशीच होती. मी सुरुवातीला विद्यार्थी असताना आमच्याकडे व्हेटरनरी दवाखाना होता गावात. माझ्याकडे गायी होत्या, म्हशी होत्या, पण माझं एवढं दुर्भाग्य की मी कर्ज काढून गाई म्हशी घेतल्या होत्या, पण जेव्हा गाय आणि म्हैस गरम व्हायची तेव्हा गावात डॉक्टर गायब राहायचा आणि जेव्हा डॉक्टर गावात राहायचा तेव्हा गाय म्हैस गरम होत नव्हती. शेवटी डेअरीचे वाजले 12. म्हणजे गावामध्ये परिस्थिती अशी होती की गावामध्ये एक नारा प्रसिद्ध झाला होता आणि तो प्रसिद्ध होता की शहरातल्या बाबूची ऑफिसरची मुलगी काय म्हणते, शेतकरी नवरा नको म्हणते. म्हणजे शेतीला प्राधान्य नाही आलं, प्राधान्य नोकरीला आलं. आणि म्हणून आम्ही या सगळ्या परिस्थितीचा विचार करत असताना आम्ही ठरवलं की हे चित्र बदलवायचं आहे. हे कठीण आहे पण असंभव नाही आहे. आणि हे बदलवण्याकरता आपण आपल्या सरकारने 10 वर्षामध्ये ग्रामीण भारताच्या प्रगती आणि विकासाकरता ज्या पॉलिसीज, ज्या नीती स्वीकारल्या त्याचे परिणाम आता मिळायला सुरुवात झालेली आहे. मला अतिशय आनंद होतो की आज एकेकाळी आपल्या शेतकऱ्याला आपण अन्नदाता म्हणायचो. गहू, तांदूळ, ज्वारी, मका, साखर, ऊस शेतकरी तयार करायचा. पण या 10 वर्षामध्ये आपण ठरवलं, मी 2004 पासून सातत्याने संघर्ष करत होतो. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते तेव्हा त्यांच्या मागे लागलो. त्यांनी मला, राम नाईक साहेबांना आम्हाला ब्राझीलमध्ये पाठवलं. ब्राझीलमध्ये बघितल्यानंतर आम्ही बघितलं की तिथे इथेनॉल तयार होतं, आपल्या ऊसा साखर कारखान्यामधून मळी तयार होते, मळीतून इथेनॉल तयार होतं आणि पेट्रोलमध्ये 26% इथेनॉल टाकतात. आम्ही आपल्या इथे भारतात आल्यावर अनेक लोकांकडे गेलो. आज आपल्या देशामध्ये पेट्रोल डिझेलची आयात 16 लाख कोटी रुपये आपला देश खर्च करतो. आम्ही ठरवलं की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तर या देशातला शेतकरी हा इंधनदाता झाला पाहिजे, ऊर्जादाता झाला पाहिजे.
आज आपला शेतकरी वीज तयार करून आलेला आहे चिपाट जाळून. आज आपला शेतकरी इथेनॉल तयार करून राहिलेला आहे. आणि आज मला विश्वास आहे की आज तो केवळ अन्नदाता नाही किंवा इंधनदाता नाही, केवळ ऊर्जादाता नाही, तर आता पंजाब आणि हरियाणामध्ये आम्ही सुरुवात केली आहे की आपल्या तांदूळाच्या ह्याच्यातून जे ज्याला आपण धानाचं तणस म्हणतो, मला माहिती नाही आपल्याकडे तांदूळ नाही, आमच्याकडे भंडारा गोंदिया जिल्ह्यात आहे. तर तांदूळाचं जे त्याला दिल्लीमध्ये परळी म्हणतात, परळी, आणि ते जाळल्यामुळे दिल्लीमध्ये प्रदूषण होत होतं. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी पानिपतमध्ये इंडियन ऑइलच्या मागे लागून मी मोठा प्लांट टाकायला लावलेला आहे. तुम्ही जरूर बघायला जा की 1 लाख लिटर इथेनॉल आता पराट्या, तुराट्या, ज्वारीचे फणं, सोयाबीनचं कुटार, बगास, उसाचं चिपाड याच्यापासून आणि आता बांबूपासूनही आपण इथेनॉल सुरू केला आहे. तिथे इंडियन ऑइलने प्लांट टाकलेला आहे की राईस स्ट्रॉपासून, परलीपासून 1 लाख लिटर इथेनॉल तयार होतं, 150 टन बायो बिटुमिन तयार होतं, डांबर तयार होतं. आपल्या देशाला 80 लाख टन डांबर लागतं, केवळ 40 ते 50 लाख टन आपल्याला डांबर भारतातल्या रिफायनरी देऊ शकतात आणि उरलेलं 30 लाख टन डांबर आपण आयात करतो. मी ठरवलंय आपण ही परिस्थिती बदलवू आणि आज आपल्या इथल्या पानिपतच्या रिफायनरीमध्ये 150 टन पर डे डांबर तयार होतं. आज पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेशामध्ये आता हे प्रकल्प सुरू होऊन आलेले आहेत आणि त्यांना मी सांगितलं, चिंता करू नका, तुम्ही जेवढं डांबर तयार कराल तेवढं सगळं डांबर मी विकत घेईन आणि शेतकऱ्याला आपण समृद्ध करायचा प्रयत्न करू. म्हणजे आता शेतकरी डांबरदाताही झाला. पण एवढ्यावर आपलं सरकार थांबलं नाही. 2 वर्षापूर्वी 26 जानेवारीला दिल्लीमध्ये हवाई दलाचं हेलिकॉप्टर आणि फायटर जेट शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोफ्युएलवर, इंधनावर चालली. सगळ्या लोकांनी ती पाहिली. मग आम्ही ठरवलं की स्पाइस जेटचं विमान, स्पाइस जेटच्या मालकाला मी विनंती केली की शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोफ्युएलवर तुझं विमान डेहराडूनवरून दिल्लीला आणायचं आहे. त्यांनी मला सांगितलं, "नितिन जी, हवाई जहाज तो लेकर आऊंगा, पर मेरा मशीन बिगड़ गया तो कौन जिम्मेदार होगा?" मैंने बोला, "मैं जिम्मेदार होगा. तेरे 10 काम किए हैं, 1 रुपया कभी लिया नहीं. अगर एखादा इंजिन बिगड़ गया तो मेरे नाम पर लिख देना."
पण असं झालं नाही. डेहराडूनवरून शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर विमान डेहराडूनवरून दिल्लीला उतरलं, त्याचं मी स्वागत केलं. धर्मेंद्र प्रधान त्यावेळी पेट्रोलियम मंत्री होते, आम्ही दोघांनी मिळून त्याचं स्वागत केलं. आता टाटाने एअर एशियाचं विमान पुण्याच्या प्राज कंपनीच्या सहकार्याने पुन्हा एकदा बायोफ्युएलवर चालवून यशस्वीपणे चाचणी केली. म्हणजे आता तो दिवस दूर नाही आहे की आपल्या देशामधला शेतकरी हवाई इंधन देखील तयार करेल आणि म्हणजे अन्नदाता, ऊर्जादाता, बिटुमिनदाता, इंधनदाता आणि आता हवाई इंधनदाता जर शेतकरी बनला. आणि हे 16 लाख कोटी रुपये आपल्या देशाचे हे पेट्रोल डिझेलच्या आयातीकरता खर्च होतात, त्यातले 8 ते 10 लाख रुपये, 10 लाख करोड जर शेतकऱ्याच्या घरात गेले, इथेनॉलच्या माध्यमातून उसाला चांगला भाव मिळाला, हवाई इंधनाचं इम्पोर्ट कमी होईल, पेट्रोल डिझेलचं इम्पोर्ट कमी होईल आणि या शेतकऱ्याला समृद्ध संपन्न केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि तरुण मुलाच्या हाताला काम मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही होप, ही आशा, ही अपेक्षा आपल्या सरकारने निर्माण केली, म्हणून तुम्ही आम्हाला निवडून द्या, कारण आम्हाला तुमचं भविष्य बदलवायचं आहे.